अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, उद्या 12 फेब्रुवारी 2025, वार बुधवार. उद्या आलेली आहे माघ महिन्यातील सर्वात महत्त्वाची पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण माघी पौर्णिमा असे म्हणतो. ज्या काही महत्त्वाच्या पौर्णिमा मानल्या जातात त्यापैकीच माघ पौर्णिमा ही सर्वश्रेष्ठ आणि अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा आराधना केली जाते. पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी असंख्य घरांमध्ये पूजा केल्या जातात, असंख्य घरांमध्ये सत्यनारायण केले जाते. तर पौर्णिमेच्या दिवशी ब्राह्मणांना दान देखील केले जाते. ज्यांच्याही घराच्या आजूबाजूला धार्मिक क्षेत्र आहे तर बरीचशी लोकं धार्मिक ठिकाणी जातात, तिथे जाऊन पवित्र स्नान करतात, स्नानाचं पुण्य मिळवतात. बघा, उद्या असणारी पौर्णिमा ही खरं तर खूप महत्त्वाची पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी अभ्यंग स्नान करायचं आहे. समजा अभ्यंग स्नान करणं शक्य नसेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये काही तुम्हाला ज्या वस्तू सांगते त्या वस्तू घालायच्या आहेत. थोडी हळद घालायची, एक चिमूटभर हळद, चिमूटभर तुळशीची माती, 2 अख्ख्या लवंगा आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडे चिमूटभर मीठ घालायचं आहे. या पाण्याने जर उद्या पौर्णिमा तिथीला तुम्ही स्नान केलं तर अभ्यंग स्नानाचं पुण्य जे आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यात घडलेली काही पापं असतील तर ती दूर होतील. त्यानंतर आपल्याला संपूर्ण घराच्या आतमध्ये हळदीचं थोडंसं पाणी आणि त्यात चिमूटभर हळद घ्यायची, हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून घरातील सर्व नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक शक्तींचा वावर येईल. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा आणि तेलाचा दिवा लावायचा आहे. बघा, ज्यांच्याही घरामध्ये आर्थिक अडचण खूप आहे, आर्थिक चणचण खूप आहे, त्यांनी प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीच्या समोर तुपाचा आणि तेलाचा दोन्ही दिवे प्रज्वलित करा. असं तुम्ही जर 12 पौर्णिमा म्हणजे एक वर्षभर दर पौर्णिमेला जर तुम्ही तूप आणि तेल दोन्ही दिवे जर लावायला सुरुवात केली तर 12 पौर्णिमांमध्ये तुमच्या घरातील, तुमच्या जीवनातील, तुमच्या आयुष्यातील संपूर्ण दरिद्रता नष्ट होते, लक्ष्मीची कृपा होते, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये धन, संपत्ती, ऐश्वर ह्या सगळ्यांची जी आवक आहे ती तुमच्या घरामध्ये वाढत जाते. आता ह्या मिनिमम किंवा साध्या सोप्या गोष्टी. उद्या <clears throat> पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे आहेत. खरं तर मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौर्णिमेचे खूप महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. त्यापैकीच सर्वोत्तम असणारा, नजरबाधा दूर करणारा, घराची बांध खुली करणारा, घरामध्ये सकारात्मक शक्तीला आणणारा किंवा घरामध्ये असणारी वाईट शक्ती घराच्या बाहेर काढणारा एक सर्वात प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. <clears throat> उद्या तुम्हाला संध्याकाळी 4च्या पुढे संध्याकाळी 7च्या आतमध्ये हा नारळाचा एक उपाय करायचा आहे. बघा, ज्यांच्याही घरामध्ये वाईट शक्तींचा वावर खूपच जास्त आहे, ताई आमच्या घरामध्ये वाईट शक्ती खूप जास्त आहे, आमच्या घरातील मुलं आजारी पडतात, आमच्या घरात एकही रुपया टिकत नाही, सतत पैशांची चणचण अडचण, म्हणजे आज घरामध्ये 1000 रुपये आहेत पण पुढच्या काही तासांमध्ये ते कसे निघून जातात कळत नाही. आज घरात 10,000 आलेत पण पुढच्या 2 दिवसांमध्ये ते 10,000 कसे निघून गेले काही कळत नाही. अशा समस्या असतील तर हा उपाय आपल्या घरात पौर्णिमा तिथीला आवर्जून करा. यासाठी आपल्याला फक्त एक नारळ घ्यायचा आहे. बाजारातून विकत घ्या, तुमच्या घरामध्ये एखादा नारळ असेल तुम्ही तो घेतला तरीही चालेल. हा नारळ सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवायचा आहे, थोडा सुकवायचा आहे. नारळावर असणारी जी सालं आहे ती थोडी काढून घ्यायची आहे. या नारळाच्या वरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. किती? 7. सगळ्यात अगोदर एकच कापराची वडी ठेवायची, कापराची वडी प्रज्वलित करायची. कापूर जसा पेटेल तसा तुम्हाला घरातील एका कोपऱ्यामध्ये तो फिरवायचा आहे. तो संपत आला की दुसरी वडी, ती दुसरी वडी संपत आली की तिसरी, अशा 7ही कापराच्या वड्या तुम्हाला त्या नारळावरती जाळायच्या आहेत आणि 7ही कापराच्या वड्या तुम्हाला संपूर्ण घरभर त्या नारळासोबत फिरवायच्या आहेत. 7 वड्या जळून झाल्या की त्याच्यानंतर हा नारळ तुम्हाला देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या कापडावर ठेवायचा आहे. म्हणजे थोडासा थंड झाला तर कापडावर ठेवा, नाहीतर तो प्लेटमध्ये ठेवला तरीही चालेल. ठीक आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला हा नारळ थोडासा थंड झाल्यानंतर आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेऊन 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. बघा, या नारळावर अगोदर कापूर जळून घ्यायचा. 7 कापराच्या वड्या जळल्यानंतर थोडासा नारळ थंड शांत झाला की तो आपल्या उजव्या हातात घ्यायचा. 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र, 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर हा नारळ घराच्या मुख्य प्रवेशद्वार जो आहे त्या मुख्य प्रवेशद्वारातून घराच्या समोर घेऊन जायचा आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर हा नारळ फोडायचा, तोडायचा. तोडायचा म्हणजे फोडायचा, जसं आपण नारळ फोडतो सेम तसाच तो फोडायचा.
फोडल्यानंतर ज्या दोन वाट्या तयार होतील, या नारळाच्या ज्या दोन वाट्या तयार होतील, या दोनही वाट्या घराच्या उत्तर दिशेला फेकून द्यायच्या. उत्तर दक्षिण, दक्षिण पण चालेल किंवा उत्तर पण चालेल, दोघांपैकी कुठलीही दिशा चालेल. दोनही वाट्या ह्या त्याच दिशेला फेकून द्यायच्या आणि मग त्यानंतर घरात यायचं. बघा, हा उपाय नारळाचा हा साधा सोपा उपाय जर उद्याच्या दिवशी केला तर घरातील सगळी नकारात्मकता घराच्या बाहेर चालली जाईल. घरामध्ये काहीही वाईट शक्तींचा वावर असेल तर त्या वाईट शक्तींचा नाश होईल. कारण नारळ ही नकारात्मकता शोषण्यासाठी अत्यंत प्रभावी गोष्ट मानली जाते. नारळाला आपल्या प्रत्येक पूजेमध्ये विशेष प्राधान्य दिले जाते. नारळ हे नकारात्मकता शोषते, नारळ हे बाधांचा दोष जो असेल तर तो दूर करते. नारळ हे दैवी शक्तीला प्रसन्न करणारे, तर प्रत्येक मंदिरामध्ये अर्पण करणारे मानले जाते. जेव्हा तुम्ही उद्या पौर्णिमा तिथीला हा नारळ जेव्हा संपूर्ण घरभर फिरवाल, यावरती कापूर जाळाल, तेव्हा त्या नारळामध्ये घरात असणारी सगळी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती शोषली जाईल. आणि हाच नारळ जेव्हा तुम्ही अभिमंत्रित कराल, व्यंकटेश स्तोत्राने माता लक्ष्मीची सेवा कराल, त्या क्षणात माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त होईल. जेव्हा हा नारळ घराच्या बाहेर जाऊन तुम्ही फोडाल आणि उत्तर किंवा दक्षिण दिशेला फेकून द्याल तर त्या दिशेने तुमच्या घरातील सगळी वाईट शक्ती ही कायमची जाईल. घराची बांध खुली होईल, घरामध्ये पूर्णपणे सकारात्मक वातावरण तयार होईल आणि या पौर्णिमेपासून तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वावर हा कायम राहील. त्यामुळे पैसा येईल आणि आलेला पैसा टिकतही जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.